जय भीम मित्रांनो, आज lokpravah media Pune येथील Koregaon Bhima या ठिकाणी विजयस्तंभास अभिवादन करणाऱ्या भीमसैनिकांचं मनोगत ऐकण्यासाठी, घेण्यासाठी, प्रेक्षकांना दाखवण्यासाठी इथं आलेला आहे. या ठिकाणी एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आलेले होते, जे अठराशे अठरा मध्ये इंग्रज आणि पेशवे यांच्यामध्ये युद्ध झालेलं होतं. त्या युद्धामध्ये या ठिकाणी महार समाजाच्या सैनिकांनी याच ठिकाणी पंचवीस ते तीस हजार पेशव्यांना कंठस्नान घातलेलं होतं. तर तीच जागा ही आहे आणि महार समाजाचा श- एक मोठा इतिहास या ठिकाणी आहे. त्या निमित्ताने देशभरातून लाखो अनुयायी या ठिकाणी या अ, विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी आपण या ठिकाणी जाणून घेत आहोत इथून इथे आलेल्या भीमसैनिकांच्या प्रतिक्रिया.
महाराष्ट्रातील नाही, संपूर्ण भारत देशातील भीमप्रेमी जास्तीत जास्त बहुसंख्येने वरच्यावर येत आहेत आणि खूप गर्दी वाढलेली आहे. भीमप्रेमी जास्तीत जास्त येतात आणि गर्दी करतात. प्लस प्रशासनाने देखील चांगलं सहकार्य केलेलं आहे. प्रशासन, पोलीस प्रशासनाने चांगलं सहकार्य करीत आहेत, तरी देखील त्यांना प्रशासनाला हे गर्दी भीमसैनिक आव- आवडत नाहीत. इतकी मोठी खूप गर्दी आहे.
माझं नाव आहे अरुण शिवानंद होसमाने. मी आलोय विजापूरवरून. तर मी आहे ना विजापूरचा असून तरी माझी माता वाघोलीमध्ये कामाला आहे. तर सगळे लाखो भीमसैनिक भीमा कोरेगावला मानवंदनासाठी येतात. तर मी पण इथला असून मी र- मानवंदनासाठी आलोय. लाखो सैनिक मानवंदनासाठी येतात. डॉक्टर बाबासाहेबांनी सगळ्यांसाठी अंतिम सुविधा दिली आणि सगळ्यांसाठी व्यवस्थित सगळ्यांना न्याय दिले, सगळ्यांना कार्यकर्ता सगळ्यांना व्यवस्थित दिलं. त्यांच्यामुळं आम्ही आहे, त्यांच्यामुळं आमची लेकरं शिकतात. तर की ठीक आहे साहेब आहे, सगळे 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 मुला मुलींना पण व्यवस्थित शिक्षण भेटलं, सगळं सगळं काय झालं. तर इथं भीमा कोरेगावला आम्ही आलो मानवंदनासाठी. मानवंदना झाली. जय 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 भीम.
माझं नाव मयुरी दवंडे. आम्ही रुपीनगरवरून आलोत आणि बाबासाहेबांनी आम्हाला ह्या विजयस्तंभाकडे असा मार्ग दाखवला. आम्ही प- इथे दरवर्षी येतो. हा, आम्ही आलोय तर आता जाताना बाबासाहेबांचं एक पुस्तक घेऊन जाणार आहे सोबत आणि आम्ही दरवर्षी येतो.
मी रमा हरिभाऊ दौंडे, राहणार परभणी. परभणीवरून आम्ही येथे मानवंदना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आमची मुले शिकत आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एवढे सर्व अ, पहिले आपल्या हे गळ्यामध्ये घागरा आणि पाठीला झाडू होता, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काढून टाकले. म्हणून आणि इथे सर्वजण मानवंदनासाठी येतात. आम्ही पण.
मानवंदनेसाठी आलो. जय भीम.
जय भीम. मी इथं आज पहिल्यांदा इथं या द्यायला आलोय. माझं नाव यश अमित कासारे. मला इथं येऊन खूप चांगले वाटले आहे इथं सगळं बघून. Thank you. Jai Bhim, Jai Bharat.
Sawant बुलढाण्याहून आलेली, हे मला फार स्वाभिमान वाटला. माझा मा- माझं नाव आहे इंदुबाई पंडित सावंत, जिल्हा बुलढाणा. मला फार स्वाभिमान वाटला भीमा भीमा कोरेगावसाठी. हा, दर्शन झालं माझं, मला फार स्वाभिमान वाटला. हा, छान वाटलं मला. आहे म्हातारा आहे आणि मी. हा.
लोंढे, आपल्याला आपल्या काही समाजातल्या लोकांना इतिहास माहिती नसल्यामुळे ते विजय स्तंभाकडे काय येतात आणि कशासाठी येतात हे त्यांनी जाणून घेतलं पाहिजे. कारण की आपल्या लोकांनी जे बलिदान दिले त्याचा कधी बी व्यर्थ न जाता त्याचा आपण अभिमान बाळगावा, एवढीच मी अभिलाषा करतो. आणि जय भीम, जय नमो बुद्धाय, जय भारत.